Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. मेन स्ट्रीम मीडियासह सोशल मिडीयावर करडी नजर, जाहिरात व पेडन्यूजवर लक्ष ठेवा, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे. इलेक्ट्रॉनिक माध्यमातील जाहिरातीचे पूर्व प्रमाणीकरण बंधनकारक. भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला असून त्या अनुषंगाने जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समिती कार्यान्वित करण्यात आलेली आहे. या समितीने इलेक्ट्रॉनिक माध्यमातून प्रसारित होणाऱ्या जाहिरातींच्या पूर्वप्रमाणीकरणासह सोशल मीडिया मीडियाच्या वापरावरही लक्ष ठेवण्याच्या सूचना लातूरच्या जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आज वीस मार्च रोजी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात एम सी एम सी समितीच्या बैठकीमध्ये श्रीमती वर्षा ठाकूर घुगे बोलत होत्या. लातूर शहर नगर शहर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे, प्रभारी अतिरिक्त जिल्हाधिकारी तथा उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर भारत कदम, निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, समितीच्या सदस्य उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे विरोळे, पोलीस उपाधीक्षक जी एल भातलवंडे, सायबर सेलचे पोलीस निरीक्षक दयानंद पाटील, बी एस एन एलचे उपविभागीय अधिकारी विजयकुमार पाटील, पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतनचे व्याख्याता एस डी जाधव, धनंजय पवार, विनोद चव्हाण यांची यावेळी उपस्थिती होती. निवडणूक काळामध्ये माध्यम प्रमाणीकरण आणि माध्यम संनियंत्रण समितीची भूमिका अत्यंत महत्त्वाची असून सोशल माध्यमाद्वारे होणाऱ्या प्रचारावर देखील या समितीने काळजीपूर्वक लक्ष ठेवावं. तसेच या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर निर्देशानुसार आणि अनुषंगिक अधिनियमानुसार कार्यवाही करावी. पेड न्यूज, जाहिरात खर्च याविषयी काटेकोरपणे कार्यवाही करून त्याबाबतचा अहवाल सादर करावा, अशा सूचना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आज दिल्या आहेत.